हॅलो.
माझ्या जीवनात किती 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 अडथळे आणि किती संकट आली, मी खंबीरपणे असंच उभं राहिलो.
कुठे
मी कधी खचलो नाही, कधी थांबलो नाही.
कुठं गेलते?
मी कधी खचलो नाही, कधी थांबलो नाही.
हे काय म्हणत होते मग कुठं पोर आहे म्हण?
ठामपणे एका मतावर उभा राहिलो आणि मी कधी थांबलो नाही आणि ठामपणे एका मतावर उभा राहिलो.
कुठे पोर आहे?
मी असाच डोलमानेने ताटमानेने
आहे का?
सरळ चालायला लागलो आणि सरळ पाऊल टाकत मी पुढे आपल्या
पैशावाला आहे?
मेसलेला
भविष्याची
पैशावाला नाही ना?
कामाचं आहे का? ए बाळा,
वाटचाल करत राहिलो आणि त्या ठिकाणी भविष्याच्या
ओळखीचा आहे ना?
ए मंत्री.
वाटचालीमध्ये वाटचाल करत राहिलो आणि मी कधी थांबलो नाही, कधी कधी मागं हटलो नाही.
सांगितलं गे.
मी असाच पुढे चालत राहिलो. माझ्या आयुष्यात किती संकट आली, किती अडथळे आले, अडथळे संकटांना मात केली आणि सर्व माझं सुख समाधान सर्वात मात करत मी पुढे गेलो.
काय म्हणले? पैसे घेणार.
इतकी कष्ट, इतकी धमक ठेवली आणि संकट किती येऊ द्या हो, किती येऊ द्या आपल्यावर, किती संकट येऊ द्या, संकटावर वरती मात करण्याची धमक ठेवली पाहिजे.
ते एजंट. बघ आता एजंट आहे ते माझ्याकडे पैसे पैशावाला आहे.